रंगभवन येथे माजी जिल्हा सरकारी वकील श्री संतोष नावकर यांच्या संकल्पनेतून विधिगंध संस्था व सोलापूर बार असोसिएशनकडून आयोजित केलेल्या टेनिस बॉल क्रिकेट चषक उद्घाटन व नामवंत विधिज्ञांच्या स्मृतिप्रित्यर्थ विधिगंध पुरस्कार सोहळा पार पडला. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बोलत असताना नामवंत विधिज्ञांच्या स्मृती जागविल्याने युवा पिढीला प्रेरणा मिळते. वकिलांनी क्रिकेटमध्ये सक्रिय सहभाग घ्यावा. वकील सहसा खेळामध्ये भाग घेत नाहीत. कनिष्ठ वकील व ज्येष्ठ वकील त्या निमित्ताने एकत्र येऊन खेळल्याने दोघांमध्ये खेळभावना येण्यास मदत होते, असे प्रतिपादन श्री सुशीलकुमार शिंदे यांनी केले. विधिगंध चषकमध्ये जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील वकील संघ मिळून एकूण 20 संघ सहभागी झालेले आहे. याप्रसंगी क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन व विधिगंध पुरस्काराचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी कैलासवासी तात्यासाहेब नेर्लेकर स्मृती विधिगंध पुरस्कार हा ॲडव्होकेट वसंतराव भादुले, पंढरपूर यांना त्यांनी आपल्या वकील पदाच्या कार्यकाळात दिवाणी व फौजदारी क्षेत्रात.